रंगपंचमी खेळताना कराड टेंभू धरणात कराडची युवती बुडाली, पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल, बुडालेल्या युवतीचा शोध सुरू. कराड तालुक्यातील टेंभू येथील टप्पा क्रमांक 1 ब धरण परिसरात रंगपंचमी खेळण्यासाठी आलेल्या सहा युवकांपैकी एक युवती धरणात बुडाल्याची घटना बुधवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. जुही घोरपडे, राहणार कराड असे टेंभू धरणात बुडालेल्या युवतीचे नाव आहे. संबंधित युवतीचा शोध घेण्यासाठी पोलीस व प्रशासन घटनास्थळी दाखल झाले आहेत. बुधवारी दुपारी संबंधित युवती ही आपल्या मित्रांसमवेत रंगपंचमी खेळण्यासाठी टेंभू धरण येथे आली होती. रंगपंचमी खेळत असताना युवतीसह तिच्या दोन सहकाऱ्यांचा पाय घसरून ते पाण्यात पडले. त्यावेळी बाकी युवकांनी दोघांना वाचवले, मात्र युवती पाण्यात वाहत गेली. संबंधित युवतीचा शोध सुरू असून घटनास्थळी कराड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित चौधरी, पोलीस उपनिरीक्षक भैरव कांबळे यांच्यासह कर्मचारी दाखल झाले आहेत. दरम्यान शोधकार्य सुरू असताना टेंभू परिसरातील नागरिकांनी धरणावर गर्दी केली होती. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.